ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड तालुक्यातील सोग्रस या ठिकाणी एच पी पेट्रोल पंपाच्या जवळ अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये हरण जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच सोमाटोलचे कर्मचारी संदीप तायडे, संदीप ढोमसे तसेच नितीन जाधव, समाधान शिंदे यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात या हरणाला दिलं आहे. चांदवड तालुक्यातील सोग्रस एच पी पेट्रोल पंपाच्या जवळ अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळे काळविटाच्या पुढील पायास मार लागला होता, त्यामुळे काळवीट जखमी झालं होतं. सोमाटोलचे कर्मचारी संदीप तायडे, संदीप ढोमसे, नितीन जाधव, समाधान शिंदे हे गस्त करत असताना त्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आली. त्यावेळी त्यांनी त्वरित त्या काळविटास आपल्या वाहनामधनं चांदवड वनविभाग या ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांनी त्या काळविटावरती उपचार केले आहेत. हे काळवीट अंदाजे तीन वर्ष वयाचं आहे अशी माहिती वनविभागाचे चंद्रकांत मार्गपाड यांनी दिली आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.